महाराष्ट्राच्या राजकारणात नेहमीच एखाद्या मोठ्या वादळाला चालना देणारं नाव म्हणजे Raj Thackerayंचं. महाराष्ट्राच्या राजकारणात नेहमीच चर्चेचा विषय ठरलेल्या Raj Thackerayंनी पुन्हा एकदा राज्यभर लक्ष वेधलंय. सध्या एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली सरकारने छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडकिल्ल्यांवर पर्यटनाला चालना देण्यासाठी नमो टुरिझम सेंटर सुरू करण्याची घोषणा केली आहे. या प्रकल्पावर Raj Thackerayंनी जोरदार इशारा दिला की सत्ता असो किंवा नसो, हे सेंटर कुठेही उभं केलं तरी ते मी फोडून टाकणार. या एका वक्तव्यानं राजकीय वातावरण चिघळून सोडले आणि लोकांमध्ये आश्चर्य निर्माण झाले की Raj Thackeray एवढ्या संवेदनशील विषयावर का तणावपूर्वक प्रतिक्रिया देत आहेत. यावर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे मंत्री Shambhuraj Desai यांनी स्पष्टपणे प्रतिसाद दिला की हे सेंटर गड किल्ल्यांवर नाही तर किल्ल्यांच्या पायथ्याशी उभारलं जात आहे, जेणेकरून स्थानिक लोकांना याचा फायदा होईल. त्यांनी Raj Thackeray यांना टोला लगावत म्हटलं की त्यांनी अपुरी माहिती घेऊन टीका केली आहे आणि पूर्ण माहिती घेऊन बोलायला हवं होतं. Shambhuraj Desai यांनी या प्रकरणाला राजकीय रंग देत सांगितलं की एका वर्षापूर्वीच पंतप्रधान नरेंद्र मोदींचं कौतुक करणाऱ्या Raj Thackerayंनी आज त्यांच्या नावानं सुरू होणाऱ्या योजनेवर टीका करणं हे फक्त राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न आहे. तसेच कोणत्याही घटकाने सरकारच्या प्रकल्पावर तोडफोड केली तर सरकार शांत बसणार नाही असा कटाक्षही त्यांनी दिला. मुंबईत ही राजकारण तापले कारण सध्या Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे मुंबई महापालिकेच्या सत्तेसाठी एकत्र आलेले दिसत आहेत. Shambhuraj Desai यांनी या संदर्भात टोला लगावत म्हटलं की दोन्ही भाऊ फक्त पालिकेतील सत्ता मिळवण्यासाठी एकत्र आलेत आणि महायुतीचा महापौर मुंबईत निवडल्यास त्यांना सत्तेवर पूर्ण अधिकार मिळेल, परंतु विकासाचे व्हिजन असलेल्या शिंदे, फडणवीस आणि पवार यांच्या नेतृत्वाखालील महापौराला मुंबई महापालिकेत सत्ता मिळेल असा ठाम विश्वास त्यांनी व्यक्त केला. Raj Thackerayंनी नेमकं काय म्हटलं तर नमो टुरिझम सेंटर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त सुरू होत आहे आणि त्याबाबत Raj Thackerayंचा संताप हा की जिथं फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव असावं तिथं नरेंद्र मोदींच्या नावाने सेंटर का? त्यांनी स्पष्ट इशारा दिला की हे सेंटर कुठेही उभं राहिलं तरी आम्ही ते फोडून टाकण्यापर्यंत थांबणार नाही. या प्रकरणामुळे राजकारणात नवीन वादळ निर्माण झालंय आणि लोकांचे लक्ष हेच वादग्रस्त मुद्द्याकडे लागलंय. शेवटी हे प्रकरण फक्त पर्यटन केंद्रावरचं वादळ नाहीये तर महाराष्ट्राच्या राजकारणातील सत्ता, प्रतिष्ठा आणि जनतेच्या अपेक्षांशी निगडीत आहे. आता फक्त प्रश्न एवढाच आहे की या वादातून कोण जिंकतो, कोण हरतो आणि महाराष्ट्रातील जनतेसाठी या प्रकल्पाचं भवितव्य काय राहणार. ही स्टोरी फक्त राजकारणाचा रंग दाखवत नाही तर राज्याच्या भविष्याच्या निर्णयांमध्ये जनतेची भूमिका महत्वाची आहे हेही उघड करतं आणि प्रत्येकाच्या मनात एकच प्रश्न उरतो की हा वाद आता कोणत्या दिशेने झुकणार.